कुठं निघाले रे दोघंचे दोघे? हे बॅग मॅग घेऊन चालले बापा दोघे, फिरायला चालले का कुठं बाहेर? राजेशजी, सांग ना तुम्ही आता पहिले काय सांगायचं आहे तुम्हाला तर. काय पट्टी पडवून राहिली हो त्याले? हा, सांगू नको म्हणता काय कुठं चालले तर? नाही सांगायचं असेल तर नका सांगू बापा. आता काही एवढ्यानं विचारणार नाही आहे मी. आता चालले म्हणून विचारून राहिले कुठं चालले काय चालले. काय राजेश, कुठं चालला?
आई, इले दवाखान्यात नेतो ना. त्या दिवशीच तर म्हटलं होतं मी इले दवाखान्यात न्या लागते म्हटलं. आता किती दिवस झाले, जायचं होतं ना, सोनोग्राफी गिनोग्राफी करायला लागेल ना, त्याच्यासाठी मग म्हटलं चल आता आज सुट्टीच काढून घेतली. मग पुरा दिवसचा दिवस तिकडूनच म्हटलं खाऊन पिऊन येऊन जाईन काही. आता तिला नेलंही नाही ना कधी कुठे एवढ्या दिवसात.
हा, असं दवाखान्यात चालले काय? ठीक आहे, जा मग.
आई, वेळ होईन पण तिकडून आले काय?
किती वेळ होईल? रात्र होईल काय? अर्ध्या रात्री येशील काय?
नाही नाही, अर्ध्या रात्री काय नाही, तो अर्ध्या रात्री पण राहते का दवाखाना चालू? दवाखाना करून मग थोडंसं फिरा इकडे तिकडे. इले काही दाखवायचं आहे दाखवून देईन, काही खायचं असेल तर खाऊ घालून देईन. नाही काय आता सगळं जे म्हटलं ते खाऊ घालायला लागेल ना तिले.
हो, घालून दे बापा खाऊ, मन नाही राहिलं पाहिजे तिचं कायच्यात. अन आता बाई, काय म्हणे परीनं काही सांगितलं तुम्हाला? मशीनचं आणून देतो म्हणे काय ते मशीन? मशीन आणून देतो म्हणा पहिले. हा, मी नाही तर ऐकणार नाही, मी भांडण करेन मग तिच्यासोबत. आता सांगून देतो. माझी मशीन जशी बिघडवली तिनं तशी मशीन आणून दे म्हणा मला नवीनवाली. नाही, मला काही नाही सांगितलं बा तिनं, का आणतो का नाही आणतो तुला तर ते कालच म्हणे मग मी काय आणू म्हणे. हा, आणि आता तुम्हाला विचारून राहिले, मला थोडी सांगितलं तिनं आणतो का नाही आणत म्हणून. आता बाई, नाही आणत म्हणजे हे काय झालं? नाही आणत पाय रे बा राजेश. आता आता मी काय बोलू याच्या दोघीच्या मधात? आता तिनं बिघडवली, हे म्हणते मला भरून पाहिजे. हा, आता ते म्हणते मी देत नाही बापा. आता मी काय बोलू याच्या मधात?
आई, बरोबर तर आहे, मशीन तिची आणि परीनं त्याच्यात भांडे टाकले. आई, कोणीतरी कपडे धुवाच्या मशीनीत भांडे धुते काय? हा, बरं धुतले धुतले आता, मग आता बिघडली तर भरून तर द्यास लागेल ना. मग आता म्हणायचं तिले का मन बा त्याले सुमितले आणून दे म्हणून एक मशीन. कायले पाहिजे घरात वादविवाद.
आता बाई, मी मशीन घेतल्याशिवाय तर राहणारच नाही. एक तर ते देईन नाही तर तुम्ही द्या, कोणी द्या, मला काही ते करायला लागत नाही, पण मला मशीन पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच तर लावलं होतं तिला कामी, भांडे धुवाच्या आणि कपडे धुवाच्या, करून तर राहिली नव्हती ते काम. हा, तिला येतच नसून करता म्हणूनच केलं कोणी तिनं असं. आता बाई, काही आहे तुम्ही तर, म्हणजे तिला कामाला लावलं म्हणून मग तिनं काही बिघडवलं तरी चालते काय? आणि कसंही केलं तर चालते काय? असं कसं जमन? नाही, मला मशीन पाहिजे आता बाई, तुम्ही घेऊन द्या नाही तर तिला घ्यायला लावा, पण मला मशीन घेऊन पाहिजे म्हणजे पाहिजे. म्हणतो बापा मी तिला आता काय म्हणते ना काय नाही, तिले नाही मी त्या सुमितलेच म्हणतो आता. म्हणा नाही तर काही करा, मला काही नाही करावं लागत त्याचं. मला संध्याकाळपर्यंत आज माझी मशीन पाहिजे म्हणजे पाहिजे, आजच पाहिजे. मी थांबत नाही 4-8 दिवस. तिनं मला चोट्टी म्हणून घेतलं. हा, चोर आहे म्हणे तुम्ही म्हणे, फक्त त्या साडीसाठी. मला फक्त सापडल्या होत्या बरं आता बाई त्या साड्या, मी चोरल्या नव्हत्या.
चल आता जास्त गोष्टी नको करू, उशीर होऊन राहिला. तिकडे मग गर्दी होते दवाखान्यात, नंबर लागत नाही मग एक तर.
तुमच्या घरातले काही बोललं का भलं जीवावर राजेशजी तुमच्या? म्हणजे माझ्या याचंही नाही बोलन मी नाही काय? मग मशीन बिघडवली मग भरून नाही मागू काय? तुम्ही आणून द्या मग, देता काय आणून?
म्या बिघडवली काय मशीन? म्या धुतले काय त्याच्यात भांडे? मी धुत असतो काय कपडे त्याच्यात? हा, मला मागून राहिली भरून, ज्यानं केली खराब त्याला माग भरून.
मग तेच तर म्हणून राहिली मी, सांगा कोणाला लागन आता बैलच सांगा लागन ना. मग ते ऐकून नाही राहिली आणि मी जास्त काही तिच्यासोबत बोलत नाही, मग आता बैलच सांगतो ना आता.
अरे आई, आई मले 10,000 रुपये देतो काय? दे ना असं तर तुझ्याजवळ, माझ्याजवळ कोणी पैसेच नाही आहे आज।
माझ्याजवळ कुठे आहे रे पैसे नाही घ्यायचे? मला पैसे मागून राहिला तू, काहून सरले का त्याजवळचे पैसे? हा दर महिन्याचा पगार येते तुले, एवढा पगार खर्च करून राहिला का तू?
आई घरात इथं किती पैसे देतो मी, आणि बाकीचे यायला लागते मला पैसे, इन्स्टॉलमेंटही भरायला लागते मला गाडीची, अजून काय म्हणते तर मग त्याच्यात पैसे कटून जाते, काही काही पैसे मी तुला देतो। आता त्या सुमितले दिले मी 20,000 रुपये, नाही आहे माझ्याजवळ पैसे म्हणून तर मागून राहिलो तुला, आता अडचण आली तर।
मी काय करू मग? देतो तर तुमचं कर्तव्यच आहे ते घरात द्यायचं, म्हणून मी काय आता तुला पैसे देऊ काय? अडचण आली तर स्वतःची अडचण स्वतः निपटावा. आता का त्याच्यासाठी आम्ही द्याव का तुम्हाला घरातून पैसे?
आई अशी कशी बोलतो तू? मी तुला हर वेळेस पैसे देतो एवढाले, एवढे पैसे ताई घरात लागत नाही, तेवढं मला समजते का घर खर्चाला एवढे पैसे लागत नाही, काही ना काही पैसे तुझ्याजवळ वाचतेस, त्याच्यासाठीच मी तुला जास्त जास्त पैसे देतो. का बा कधी ना कधी अडी अडचण आली तर आई आपल्याला पैसे देईन.
असं आता मला पैसे मागायला लागला तू नाही म्हणजे हिशोब घ्यायला लागला वाटते, माया हिशोब घेऊन राहिला माहिती आहे ना, हिनं शिकवलं वाटते तुला मोहिनीनं. का हो मोहिनी, आता यालाही भडकून दिलं काय माया खिलाफ?
आई ते काय म्हणून मला पैसे माग म्हणून, मी स्वतःच मागून राहिलो तुला, मला अडचण आली ना, या महिन्याची गाडीची किस्त भरायला लागते मला, माझ्याजवळ पैसे आहे नाही म्हणून म्हटलं आता आईला मागून घेतो म्हटलं.
मला काय मागतो बापा, माझ्याजवळ आहेच नाही तर. हा पाय तू कसा करतो तर हँडल इकून तिकून करून.
सुमितले मागून पाहा लागन मग दे म्हणून 10-20 हजार रुपये त्याच्याजवळून काढायला लागन बाबा मग आता.
हो कुठून देईन रे, त्याच्याजवळ कुठचा पैसा ना मैसा.
आई तुला कसं माहिती त्याच्याजवळ पैसा नाही आहे म्हणून?
नाही म्हटलं आता त्याच्याजवळ कसा राहीन बा पैसा, असं म्हणून राहिली मी.
बापा तो नोकरी नाही करत काय? नोकरी करते आणि आई घरात एक रुपया देत ना तो खर्चाले, घर खर्चाले, मग कुठे जाते त्याचे एवढे मोठे पैसे? त्याच्याजवळ पैसे नाही आहे. आणि मी काय म्हणते तर दर महिन्याला तुला एवढ्याला पैसे देतो तर माझ्याजवळ कसे पैसे राहील विचार कर बरं आई तू. त्याला तर किस्त भरायला लागत नाही, सगळं सासऱ्यानं दिलं आहे, गाडी सासऱ्यानं दिली, त्याला घर दार सगळं सगळंच आतापर्यंत त्याला खर्चही करायला लागला नाही. आता ह्याच महिन्यात आला तो इथं, तर त्याच्या मागं आताचाच खर्च आहे तर त्याने दिलाही नाही आपल्याला. मग त्याने एक रुपया खर्च नाही केला आई कधी घरासाठी, आणि तरी म्हणतो तू त्याच्यावर पैसा नाही आहे, असा कसा पैसा नाही त्याच्याजवळ, त्याला मागतो मी दे म्हणून.
जाय बापा माग मागतो तर. मोहिनी हे असं शिकवू नको त्याला, काही काही कान नको भरत जाऊ त्याचे एवढे. आता बाई मला काय गरज चालली तुमच्या पोराचे कान भरायची? त्याला समजत नाही का, लहान आहे का तुमचं पोरग? हा आतापर्यंत नाही ऐकलं त्यानं माझ्या मनानं, आजच ऐकून राहिले काय? मी तर त्याला किती दिवसाची सांगतो काही, मग काहून नाही ऐकून राहिले ते? हा नाही म्हणते, मग आई चांगली आहे म्हणते, तूच बदमाश आहे म्हणते, असे म्हणते ते. आणि आजच ऐकून राहिले काय माझ्या मनाने काय की? याले काय गरज पडली गड्या राजेशले पैशाची? ह्याच तर बिना पैशाचा नाही राहत कधी, सारे जोड पैसा नाही राहील पण याच्याजवळ पैसा राहते. आज काय झालं याले? हा आणि मी काय देऊ माझ्याजवळचे पैसे? याले अशीच आदत लागन मग, येत जाईन माझ्याजवळ, आईजवळ आहे पैसे, स्वतःचे ठेवत जाईन राखून, माझ्याजवळचे घेऊन जात जाईन खर्चाले. बायकोवर उडवाले पैसे पाहिजे ना यायले. शिकवत नाही म्हणते हे, हे काय नाही शिकवत बापा. मोहिनी साऱ्या गावापेक्षा जास्त शिकली आहे ना हे, हे शिकवत नाही त्याले, काही काही शिकवते, आता तो ऐकत नाही म्हणून बरं सांग.
अरे कुठं चालली परी, तयारी गियारी करून बा मस्त.
तुम्ही तिकडून आले तर तुम्हाला सासूबाईंनी आणि मोहिनीताईंनी काही म्हटलं का हो?
नाही काही नाही म्हटलं. कोण काही म्हणणार होते काय? काही म्हणणार, काही बोलले का तुले? काही झालं का तुमचं अजून काही घरी?
सुमितजी ते वॉशिंग मशीन नाही काय मोहिनीताईची, म्हणजे आपल्या घरची, तर ते मोहिनीताईला मिळालेली आहे म्हणजे प्रेझेंटमध्ये, तर ते मशीन ना जड आली,
जळाली? अशी कशी जळली? काहून काय झालं तिले? आणि कोणाच्या हाताने जळली ते का आपोआपच जळली?
नाही सुमितजी, माझ्या हातानं जळली ते। मी माहिती आहे का काय केलं, त्या मशीनमध्ये ना भांडे टाकले धुवायला आणि अर्धा एक तास भांडे ना तसेच राहिले त्यात, असे म्हणजे धुवतच राहिले, तर ते भांडे ना पूर्ण असे हे झाले, म्हणजे चेंदा मिंदा झाले, सरळ राहिलेच नाही। भांडे पण खराब झाले, मशीन पण खराब झाली। मशीनमधून ना असा धूरच निघत होता पूर्ण काळा काळा सगळीकडे, मशीन ना पूर्ण जळाली। तर आता मोहिनी ताई काय म्हणते मला की मला मशीन भरून दे म्हणते, तुझ्या नवऱ्याला सांग म्हणते मशीन भरून द्यायला।
भांडे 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 टाकत असते का परी तिच्या धुवाले? कोण म्हणे तुला, कोण म्हटलं तुला भांडे टाक म्हणून तिच्या धुवासाठी? अन तुला भांडे धुवायला सांगितले कोण?
काल ठरलं होतं ना, मामाजींनी सांगितलं ना की भांडे आणि कपडे मी धुवायचे म्हणून, तर मी भांडे आणि कपडे धुवायला गेली होती। तर मी म्हटलं पहिले भांडे धुवून घेते म्हटलं, नंतर कपडे पण टाकून देईन म्हटलं, आणि नाही तर मग सोबतच टाकून देते म्हटलं दोन्ही पण। पण मग माझा विचार झाला की भांडे जे खराब असतात म्हटलं ते कपड्यांना लागणार म्हटलं सगळं तेलकट वगैरे, म्हणून मी आधी भांडे टाकून दिले। ते भांडे जसे टाकले तर माहिती आहे का मला काय माहित असं होणार नाही म्हणून, असं होणार म्हणून मग मी ते मशीन चालू केली आणि घरात येऊन गेली, रूममध्ये आराम करायला लागली। तर माहिती आहे का मोहिनी ताई आल्या तिकडून ओरडत ओरडत, अरे असं झालं तसं झालं, मशीन जळाली, धूर निघत आहे आणि कोणी चालू केली वगैरे असं। मग मी म्हटलं मीच केली, मी भांडे टाकले म्हटलं त्यात, असं कसं होणार म्हटलं, रोज तर होते ना म्हटलं, रोज तर लावता ना म्हटलं तुम्ही। तर त्या म्हणे मी काय म्हणे त्यात भांडे लावतो का म्हणे, भांडे धुवायचे आहे का, असं आहे का तसं आहे का, मला खूप बोलल्या आणि मला म्हणाल्या म्हणे तुला म्हणे अक्कल नाही, असं नाही तसं नाही, खूप बोलले। आणि सुमितला भरून माग म्हणे मशीन, आता ते तुम्हाला मशीन मागत आहे नवीन घेऊन।
परी, तुला मी पहिले सांगितलं तू एकही काम करू नको, तुला काम करता येत नाही। आणि दुसरी गोष्ट म्हणजे करत बसन ते बाकीचे घरातलं काम, तू नको करत जाऊ. नाही पटत असं नाही येईल तर आपण चाललं जाऊ इथून वेगळं राहिले तिकडे.
हो ना, तेच तर म्हटलं मी त्यांना की म्हटलं मी कशाला भरून देऊ म्हटलं, सुमितजी कशाला भरून देईल म्हटलं ही मशीन म्हटलं। तर म्हणे नाही नाही म्हणे, तू जाळली म्हणे, तू जसं केलं तू तसं केलं, हा दे म्हणे मशीन भरून म्हणे माझी म्हणे।
नाही नाही, कोण नाही भरून देत मशीन गिशीन. पाहतो मग मी. आहे का वहिनी घरी आहे का आता?
तुम्ही काही बोलू नका आता, कारण कशा मग ते काय म्हणतील की परीनेच तुम्हाला असं काहीतरी उलटसारखं सांगितलं म्हणून, तर तुम्ही काही बोलू नका। तुम्हाला जेव्हा म्हणतील ना तर तुम्ही विचारा की काय झालं काय नाही, मला परीने काही सांगितलं नाही असं वगैरे बोला तुम्ही। आणि नंतर ना म्हणा मी नाही भरून देत म्हणा मशीन वगैरे, इतके पैसे खर्च करू नका, माझं बजेट बिघडेल ना मग, कसं आहे मला मी साडी वगैरे कशी घेईल आता, या साड्या मी किती घालणार आहे, हा या महिन्यात मी एक पण साडी घेतली नाही सुमितजी।
नाही नाही, तू काही काळजी नको करू, तुला साड्या घेऊन देतो ना मी. अरे सुमित, बोल ना दादा, काय म्हणतो? काही काम होतं का, काही पाहिजे की होतं काय? अरे मी काय म्हणत होतो, मला थोडीशी अडचण आली रे, 30-40 हजार रुपये देतो काय? असं तुझ्याजवळ तर देऊन दे, कारण मला लय अडचण आली आता, मग किस्त भरायची आहे का, आणि माझ्याजवळ पैसे काहीच नाही आहे. पगार व्हायचा ह्या महिन्यातला, कधी पगारही लेट होते, गाडीची किस्त कटन, मग मग अजून कधी वांदा होऊन जाईल माझ्या. तर देतं काय मला 30-40 हजार रुपये? दादा आता पाय, आता या महिन्यात पैसे सध्या.
अरे सुमितजी, ए सुमितजी इकडे या ना, इकडे थोडे। नाही म्हणा त्यांना, नाही आहे म्हणा माझ्याकडे पैसे, मी तुम्हाला आधीच सांगते हा, त्यांना पैसे द्याल आणि मी असं काही करणार नाही की मी घेणार नाही म्हणून, मला सगळंच लागेल बरं, तुम्हाला माहिती आहे मग मी नाही म्हणू शकत नाही, मला सगळ्या वस्तू वेळच्या वेळेवरच पाहिजे म्हणून। नाही म्हणा त्यांना सरळ, नाही म्हणा माझ्याकडे पैसे।
ऐका ना दादा, काय म्हणून मग आता यावेळेस थोडेसे देऊन देतो त्याले, 30-40 नाही तर 20,000 देतो।
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही द्यायचे, 1 रुपया पण नका देऊ त्यांना।
अरे राजेश दादा, मलेच तर तंगी आहे रे आता सध्या। मीच तर काय म्हणते आता परीच्या बाबाला चाललो पैसे मागाले। आता मला एवढी अडचण आली, 2 महिने झाले दादा माझा पगार नाही झाला। तू जास्त जोडून मी त्या दिवशी 20,000 रुपये घेतले नाही काय, तेच वापस करून दिले असते नाही काही तर, पण माझ्याजवळ पैसेच नाही आहेत आता सध्या। आता असं आहे काय? ठीक आहे मग, राहू दे राहू दे, मग मी पाहतो दुसऱ्या एकूण जोडून। ठीक आहे दादा, ठीक आहे मग। राजेश दादा ना आजपर्यंत कधी 1 रुपया मागितला नाही कोणाले, आज त्याच्यावर अडचण आली बिचाऱ्यावर। हां, प्रत्येकाला तो मदत करते आणि आज त्याची मदत कोणीच नाही करून राहिलं।
तुम्ही कशाला टेन्शन घेताय मग आता त्या गोष्टीचं? बघतील ते त्यांचं, त्यांच्याकडे नाही का पैसे? बिना पैशाचे आहेत का ते? हा, सर्व काही होते त्यांच्याकडनं आणि पैसेच नाही का त्यांच्याकडे? मागतील कुठून पण, आणतील कुठून, एवढं नका टेन्शन घेऊ तुम्ही। राजेशजी कुठं गेले होते हो तुम्ही? मला इथं उभं ठेवून दिलं आणि चालले गेले। मला म्हणे उशीर होऊन राहिला म्हणे, दवाखाना बंद होईल, गर्दी होईल म्हणे, आणि स्वतःच काय म्हणते तर घरात गेले तर याला एवढा वेळ लावला।
मोहिनी, मी गेलो होतो, आता काय सांगू तुले, जाऊ दे सांगन मग।
सांगा ना।
अरे सुमितले पैसे मागायला गेलो होतो, त्याला म्हटलं दे म्हटलं 30-40 हजार रुपये मला आता अडचण आहे तर, म्हणून गेलो तर नाही म्हणे तो। मग म्हटलं राहू दे बा आता नाही आहे तर नाहीच आहे म्हणे त्याच्याजवळ, त्यालाच तर सासऱ्याला मागा लागते म्हणे आता।
राजेशजी सगळी चाला यायची, हे कोणालाच देत नाही। मी तुम्हाला पहिलेच सांगितलं राजेशजी का तुम्ही फक्त त्याला इकडं मागून तर पहा देतेत काय म्हणून ते, तर तुम्ही म्हणे नाही, तुम्हाला भल्ला भरोसा होता, भाऊ देते आई देते, तुमच्या आईनं तरी दिले काय? काऊन आत्याबाईजवळ पैसे नाही काय? तुम्हाला तर माहित आहे आत्याबाईजवळ किती पैसे असते म्हणून, तुम्ही देता ते अलगच असते, त्यातले वाचवते। मामा जेठेवाले एवढाले पैसे देते त्याच्याजवळ, मी डोळ्यानं पाहिला म्हटलं स्वतःच्या, एवढाले पैसे आणून देते। हा, आणि फक्त त्याने 10,000 रुपयासाठी नकार दिला तुम्हाला। हा सांगा बरं।
मोहिनी तू बरोबरच बोलत होती का कोणी नसते कोणाचं, वेळ आली का कोणीच काम कोणाच्या कामात पडत नाही, ही गोष्ट तुझ्या खरीच आहे। पण कारण आता पाय आईले मागितले चल कोणी नाही देऊ दिले, पण आईनं तर द्यायला पाहिजे होते। घे पा आता मला काही गरज नाही आहे पैशाची, पण मी काय म्हटलं अडचण येत हे केल्यापेक्षा विश्वास ठेवल्यापेक्षा आपल्यावर नाही, आत्ताच आपल्या याच्यातून हुशार राहा, त्याच्यासाठी मी मागितलं. पैसे तर माझ्याजवळच आहे, पैशाची मला काही गरज नाही आहे, मी मागतही नाही कोणाला, माझ्याच जवळ आहे ते पैसे. पण आता मी विचार करूनच करत जाईन ना कोणतंही काम.
तेच म्हणत असतो राजेशजी मी तुम्हाला, मी किती दिवसापासून सांगून राहिली आता बाईले तुम्ही एवढाले पैसे देता, 20-20 30-30 हजार रुपये देता दर महिन्याचे, तुमचे भाऊ देत नाही, मग आता बाई त्यातले पैसे वाचवते, कारण काऊन काय एवढा एवढ्या रुपयाचा आपल्याला लागतच नाही हा घरी, कारण का सगळं अर्धा भाजीपाला आपल्या वावरातूनच येते आणि घरी धान्य धान्य हे ते सगळं आपल्या वावरातलंच राहते, मग एवढं लागते काय आपल्याला? पण माहिती आहे काय आत्याबाईची चाल आहे ही सगळी.
मोहिनी बरोबर आहे तुझं, खरंच आहे तुझं, एक नंबर 100% बरोबर आहे.
मी बरोबरच बोलतो राजेशजी, कधीच चुकीची बोलत नाही, पण तुम्हाला माहिती पटत नाही.
जाऊ दे आता तर पटून घेत जाईन मी. चल आता जाऊ लवकर लवकर नाही येऊन जाऊ. अरे सिस्टर आहे काय, डॉक्टरीन बाई आहे काय?
आहे ना सर, मॅडम आहे ना, मॅडमही आहे आणि सरही आहे. तुम्हाला कोण पाहिजे? मॅडमच पाहिजे आम्हाला, आम्ही पहिल्यांदा आलो आहे, आता दुसऱ्यांदा आलो, तर मॅडमच पाहिजे आम्हाला, चेकअप करायचा आहे. बरं ठीक आहे ना, आहे ना मॅडम आहे ना. आणि काय म्हणते, काय होतं तुमचं? चेकअप करायचं आहे आणि तपासायचं आहे, ते तर सांगितलंच तुम्हाला.
बरं ठीक आहे, या मग अंदर. गर्दी नाही आज. तुम्ही थोडेसे लेट आले असते का नाही तर आमच्या मॅडम चालल्या होत्या, आता बाहेर गावी चालल्या त्या, गावात नाही आहे, पेशंट घेऊनच नाही राहिले. पण आता तुम्ही आले आहे तर ठीक आहे, घेऊन घेईन म्हणते एखादा पेशंट.
जाय मोहिनी, लवकर लवकर येऊन जाय, मग लवकर झाले बरं होते आपल्याला. बरं झालं लवकर आलो जरा, तर डॉक्टरनी तरी सापडली, नाही तर आता सापडले नसते, चालले गेले असते.
हा या तुम्ही. इथंच बस जा तुम्ही, जाता नका कुठं. आणि हे मै पर्स सांभाळ जा.
हा आणि इकडे.
चला सिस्टरीन बाई. हो चला.
आता मोहिनी गेली अंदर, पण आज गलतच झालं माझ्यासोबत. आई नाही नाही म्हटलं मले, हा याने सुमित नाही नाही म्हटलं, आणि सुमितच्या बायकोनं सर्कस तोंडावर नाही म्हणून दिलं. हा का नाही देऊ नका पैसे. मी माझ्या बायकोचं कधी ऐकत नाही, आणि ह्या एवढा ऐकते का स्वतःच्या भावाजवळ अडचण नाही बा तर आपल्या भावाला पैसे दिले पाहिजे, एवढंही नाही करू शकत भाऊ भावासाठी. आता मी याच्यापासूनच शिकतो ना सगळं. हा जसं हे याच्या बायकोचं ऐकते तसं आता मी माझ्या बायकोचं ऐकत जाईन, कशी असो ते, पण आता तिचंच ऐकत जाईन मी, जे ते सांगन ना तसंच करत जाईन. आता हिची मशीन तोडली म्हणते का नाही, आतापर्यंत आता म्हणत होतो का होते बा, पण नाही आता तर मागितल्याशिवाय राहतच नाही. बापा आली एवढ्या लवकर, इकून गेले ना तिकून येऊनही गेली, बातच झालं वाटते काम.
काय करून तर बातच तपासलं आणि जा म्हणे, सगळं चांगलं आहे म्हणे असं म्हटलं ते. किती वेळ लागते तपासाले, आणि जे जुनं औषध आहे म्हणे तुमच्याजवळ तेच घ्या म्हणे, संपलं तर तेच आणजा म्हणे असं म्हटलं बा.
बरं चाल मग आता, काही खायचं असेल तर सांगून दे, खाऊन घे काही, मग काही फ्रूट गेट घेऊन घे, तुला लागन ना आता फ्रूट गेट खायला लागन ना.
हो मग खरंच समोसा खायची इच्छा आहे. राजेशजी समोसा चारता का मला?
चाल ना तर काय काय खायचं आहे खाऊन घे, थोडेसे फ्रूटही घेऊन घे आणि रोज फ्रूट खात जाय आता.
बरं चला मग.
काय इथं सगळंच भेटते, इथं करतं काय का समोर चालतं, समोसाही आहे इथं, कचोरी आहे, तुला जे पाहिजे ते आहे, खाशीन तर खाऊन घे.
राजेशजी इथंच खाऊन घेऊ आणि कनी थोडंसं पार्सलही घेऊन जाऊ आत्याबाईसाठी. आत्याबाईच काय जाते कुठं काही खाले, हा त्याच्यासाठी घेऊन जाऊ थोडंसं.
तुझ्यासाठी काय घ्यायला लागते सांग आता. आत्याबाईसाठी काही घेऊ नको आणि कोणासाठी काही घेऊ नको, कोणासाठी ना पार्सल नाही लागत ना काही नाही लागत, तुला काय पाहिजे ते सांग मला फक्त तू आता.
काऊन हो राजेशजी असं करून राहिले? हा काय बिघडलं तुमचं आत्याबाईसाठी? आता आत्याबाई जात असते काय कुठं, काही खात नाही पेत नाही म्हणून म्हटलं बापा एक दोन त्याच्यासाठी घेऊन घ्या म्हणून.
मला कोणाशी काही देणं देणं नाही आहे, तुला सांगून देतो मोहिनी. आता आता आतापर्यंत मी तुला कधी साथ दिला नाही, पण आता तू जे म्हणशील तसंच मी करन. जसे आता घरातले चालते त्याच्या त्याच्या मनानं, तर मलाच काय हरकत आहे, मी तुझ्या मनानं चालतो. आता मला सांगत जाय, मी तसंच करतो बरोबर. आणि तू मशीन बिघडली म्हणता ना तर घरी गेल्याबरोबर सुमितच्या मागं लाग, पहिले मशीन घेऊन द्या म्हणा मला.
बापा असं काय झालं हो तुम्हाला आता? काही बोललं काय कोणी तुम्हाला? आत्याबाईनं पैशाचं नाही म्हटलं म्हणून हे का राजेशजी? आणि सुमितजी नाही वाटलं म्हटलं वाटतंय ना सुमित बापूजी ना? असे आहे पा, पडते काय अडचणीच्या वेळेस कामी. मी तुम्हाला पहिलेच म्हणू हो राजेशजी, असं दर्द होते मग माणसाले वेळेवर असं केलं म्हणजे.
नाही मला राग त्या गोष्टीचा नाही आला मोहिनी, मी दवाखान्यात चाललो हो, मला अडचण आहे तर बाकी कायच्यासाठी नाही दिले चालले असते, पण दवाखान्यात चाललो बा तर याने द्यायला पाहिजे नव्हते काय? हा त्याला तर माहित होतं ह्या देते म्हणून पैसे, कधी मी पैसे ठेवत नाही, कोणाचे ठेवत नाही, मी घेतही नाही कोणाजवळून पहिली गोष्ट पैसे, माझ्या याच्यातच राहतो मी, पण तरी मला दिले नाही ना आईनं आज पैसे. कोणा नाही दिले असते चालले असते, पण आईनं जरी दिले असते ना, आईनं म्हटलं असतं की बाबू 10,000 रुपये नाही रे माझ्याजवळ, हे घे 2-4 हजार रुपये, तू आताच भागून घे बा, तरी मी म्हटलं मला लय खुशी झाली असती. पण नाही ना, आईनं मला सारखं नाहीच म्हटलं ना, नाहीच नाही म्हटलं ना.
तुम्हाला नाही म्हटलं. आणि मागच्या वेळेस सुमित बापूजीले माहित नाही काय किती रुपये दिले? 50,000 रुपये. हा, लपून तुमचेच पैसे जमा केले आणि 50,000 रुपये सुमित बापूजीले दिले. कायसाठी? कपडे घ्यायसाठी फक्त. हा, दिवाळीले. सांगा बरं. आणि आता बाईच्या मनात किती भेदभाव आहे मग. मग म्हटलं म्हणजे काय म्हणते, नाही म्हणते, अशी बोलतो म्हणते तू, मी कायचा भेदभाव करतो म्हणते. अशा आहे आता बाई.
अन तुला सांगतो आता, आता जास्त कामही करू नको आणि जास्त दगदगही करू नको. आणि म्हटलं कनी कोण तर बस मला सांगजो आणि बस मी म्हणन घालून देतो म्हणून तिला तिच्या मायच्या इथं नेऊन, आता माहेरी नेऊन सोडतो म्हणून तिले. आराम करा लागते म्हणून डॉक्टरनं आराम सांगितला म्हणून आता काय.
मग मला आराम नाही पाहिजे काय? आता आताही म्हणे डॉक्टरीन आराम करत जा म्हणे तुम्ही म्हणे, जास्त काम नका करत जाऊ, जास्त दगदग नका करत जाऊ म्हणे, असं म्हटलं ना मला.
बरं ठीक आहे, काही टेन्शन नको घेऊ आता, चाल आता घरी.
पहिले नाश्ता खाऊ घाला म्हणे, मगच तुम्ही घरी.
खाऊ घालतो ना नाश्ता, खाय ना नाश्ता खायचा. चल काय काय खायचं आहे खाऊन घे. अन काही घरच्या खर्चासाठी काही घेऊ नको, तू यासाठी काही घ्यायचं तर घेऊन घे.
असं आहे पा, राजेशजीचं आता दुखलं मन, आता वाटून राहिलं राजेशजीले का नाही. हा, आता घरातले काही कोणी कोणाच्या कामात येत नाही, आता डोळे उघडले यायचे. पण काही असो, विश्रानं उघडो का काही उघडो, पण डोळे तर उघडले का नाही, लय चांगलं झालं बापा. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि आपली नवीन जे चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्याला सबस्क्राईब करत जा आणि त्याच्यावरचे व्हिडिओ पाहत जा. आणि त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाते. तोपर्यंत मोहिनीला रजा द्या आता, बाय बाय.